हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. मैत्रिणींनो, आज आपण वांग्याची कापा बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण वांग्याची कापा बघणार आहोत. त्यासाठी आपण 3 ते 4 जशी आपल्याला जेवढी हवेत क्वांटिटीमध्ये वांगी घ्यायची आहेत. मी ही 3 वांगी घेतलेली आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून वांगी घेतलेली आहेत. आता आपण गोल गोल त्याचे कट करून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने कट करायचे आहेत गोल गोल आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत हे. आता आपण मसाल्याची तयारी करूयात. त्यासाठी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये हळद, काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला कोणताही असेल तो, चाट मसाला, काळी मिरी पावडर. आपण इथं पॅन एक गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. आता हे सगळं हाताने मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी टाकायचे आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आधी. हे बघा, आता अशा पद्धतीने हे बॅटर झालं पाहिजे. आता हे बघा, हे वांगी आहेत, ती वांगी एक एक काढून ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बॅटर एक एक काढून लावून घ्यायचं व्यवस्थित. असं लावलं ना की सगळ्याला हे व्यवस्थित लागतं. तोवर तिकडे पॅन गरम होतो आहे. हे बघा, ते सगळ्यांना लावून घेतलेले आहेत. आता एका दुसऱ्या प्लेटमध्ये रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये धने पावडर आणि चवीनुसार मीठ, थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे चांगलं हाताने मिक्स करायचं आहे आणि हे जे आपण ह्या कापांना हे लावलं आहे ना मसाला, ते काप ह्याच्यामध्ये बुडवून घ्यायचं आणि त्याला कोट करून घ्यायचं. आणि हे बघा, आता हे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये हे एक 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 सोडून द्यायचं आहे. वरण भात आणि ही कापं एकदम भारी लागतात. आता हे बघा, हे सगळे आपण ठेवून दिलेले आहेत. त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 3 ते 4 मिनटं असंच ठेवायचं आहे. हे बघा, 3-4 मिनटांनी हे आपण झाकण काढलेलं आहे आणि हे सगळे पलटी मारून घ्यायचे आहेत. हे सगळे पलटी मारायचे आहेत आणि थोडं कमी वाटलं तेल आपल्याला तर तेल सोडायचं आहे.
आणि परत पलटी मारून 1-2 मिनटं परत असंच ठेवायचं आहे. आता हे बघा, 2 मिनिटांनी किती छान दोन्ही बाजू शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. आता सर्व करू. हे बघा, ह्याच्यावर कोथिंबीर भरभरायची.
मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मैत्रिणींनो, उद्या आपण भेटूया दुपारी 3 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.